अल्पवयीन प्रेयसीची हत्या करून प्रियकर व त्याच्या दोन मित्रांनी तिच्या मृतदेहावर बलात्कार केला. आसामच्या करीमगंज जिल्ह्यात ही संतापजनक घटना घडली. पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली आहे. हत्याकांडाचा सूत्रधार रेल्वेचा नवनियुक्त चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहे. त्याचे या मुलीसोबत प्रेमसंबंध होते. तो शारीरिक संबंधासाठी दबाव टाकत होता. मुलगी नकार देत होती. मात्र 9 सप्टेंबर रोजी मुलगी घरी एकटी असल्याचं समजल्यानंतर आरोपी दोन मित्रांसह घरी गेला. तिघांनी बळजबरीने तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न केला. मुलीने विरोध केल्यानंतर त्यांनी तिचा गळा दाबून खून केला व नंतर मृतदेहावर बलात्कार केला. विप्लव पॉल, शुभ्रा मालाकर व राहुल दास अशी आरोपींची नावे आहेत. दास हा मुख्य सूत्रधार आहे. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.